तर पावसाळी अधिवेशनासंदर्भात बातमी. अधिवेशनात आजही विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. संजय गायकवाड शिरसाट प्रकरणावरून विरोधक गदारोळ करण्याचा अंदाज आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात Ajit Pawar काही बोलणार का याकडे लक्ष लागून असेल. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील Ajit Pawar काही माहिती देणार का या अधिवेशनात हे पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान अधिवेशनात आज कोणते मुद्दे गाजणार याकडेही लक्ष असेल. आणि या अधिवेशनासंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. शुभम, काय अधिक माहिती आहे? आज देखील पावसाळी अधिवेशन हे तुफानी ठरण्याची शक्यता आहे, कोणकोणत्या मुद्द्यावर गदारोळ होऊ शकतो?
नक्कीच प्रणिता, स्वागत आहे. आणि समजा पाहायला गेलं तर पावसाळी अधिवेशनाचा तिसरा आठवडा आहे, शेवटचा आठवडा आहे. पाच दिवस जे आहेत ते पावसाळी कामकाजाचे सध्या राहिलेले आहेत आणि त्यामध्ये समजा पाहायला गेलं तर विरोधक जे आहेत चांगलेच आक्रमक होण्याची चिन्ह जी आहेत ती दिसून येत आहेत. ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, त्याविरोधात आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील आज जे आहेत एक वेगळा मुद्दा घेऊन जो आहेत आपल्याला या ठिकाणी येताना दिसून येऊ शकतात. सोबतच संजय गायकवाड आणि संजय शिरसाट हे शिवसेनेचे दोन्ही मंत्री आहेत. या दोन्ही मंत्र्यांच्या विरोधात विरोधक जे आहेत ते आपली काहीतरी वेगळी भूमिका घेताना दिसून येतील. शेतकऱ्यांचा मुद्दा असेल किंवा अनेक महाराष्ट्रातील विविध मुद्दे आहेत, त्या सगळ्या मुद्द्यांवर आज विरोधक आक्रमक होताना दिसून येतील. सोबतच लाडकी बहीण योजनेबद्दल सत्तेतलेच असलेले महायुतीमधलेच दोन मंत्री जे आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेवर एक वेगळ्याच पद्धतीने मागील दोन दिवसात टीका केली होती आणि ज्यावर Ajit Pawar असे म्हणाले होते की मी त्यांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांचं काय सांगणं आहे याकडे मी पाहतो आणि बोलतो. तर नेमकं मंत्रीच जे आहेत दोन, त्यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अशा पद्धतीने वक्तव्य केल्यानंतर विरोधक देखील त्याच मुद्द्याला घेऊन जे आहे आज सभागृहामध्ये बोलू शकता आहेत. अशा पद्धतीने आजचा दिवस आणि पुढचे शेवटचे जे पाच दिवस आहेत ते गाजण्याची जोरदार शक्यता आहे. प्रणिता.
नक्कीच शुभम, तुम्ही असेच माझ्यासोबत जोडलेले राहा. आणखी एक महत्त्वाच्या बातमीवर तुमच्याकडून माहिती घ्यायची आहे.